आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट दर्जाचे सहकार मंत्री शेतकरी पुत्र बाबासाहेब पाटील यांनी जळगाव इथं एका अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या उद्घाटन प्रसंगी शेतकऱ्यांना कर्जमाफीची सवय लागली याबाबत बेजबाबदार केले वक्तव्य. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या विरोधात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं झाशी राणी चौकात जोरदार निदर्शने करण्यात आली. याप्रसंगी शिवसैनिकांनी बाबासाहेब पाटील यांच्या प्रतिमेला जोडे मारून जोरदार घोषणाबाजी करत समाचार घेत महाराष्ट्रातल्या युती सरकारच्या बेताल वक्तव्याच्या कारभारावर ताशेरे ओढले.
शेतकऱ्यांची चेष्टा करण्याचं काम हे भाजप सरकार सध्या चालवतंय. एकीकडे उद्धवसाहेब ठाकरे हे मराठवाड्यामध्ये आज शेतकऱ्यांसाठी हंबरडा मोर्चा काढतंय आणि कृषी सहकार मंत्री हे बाबासाहेब पाटील हे शेतकऱ्यांना क-, मागणीवरून कर्जमाफी केल्यानंतर त्यांना ती कर्जमाफीची सवय लागते असं नालायकपणाने असं उद्गार काढून शेतकऱ्यांचा अपमान करताय. त्या, त्या सह-, सहकार मंत्र्याचा निषेध धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने आज आम्ही त्यांच्या, अ, फोटोला, अ, त्यांच्या प्रतिमेला, अ, जोडे मारून, अ, आज या ठिकाणी आंदोलन केलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.